नागपूरमध्ये ड्रग्ज विरोधी सुरू असलेल्या ऑपरेशन थंडर अंतर्गत क्राईम ब्रांचच्या अँटी नार्कोटिक्स सेलला मोठं यश मिळालं आहे. श्रावणनगर भागात लावलेल्या सापळ्यातून पोलिसांनी एकाला रंगेहात पकडले. आरोपींकडून तब्बल 8 लाखांहून अधिक किमतीचा एमडी ड्रग्जसह अन्य साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे.
क्राईम ब्रांचच्या अँटी नार्कोटिक्स सेलने श्रावणनगर परिसरात कारवाई केली आहे. येथे सूरज कोसरे नावाचा युवक एमडी ड्रग्ज विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली होती. पोलिसांनी तात्काळ जाळ टाकून त्यांना रंगेहात पकडलंय. आरोपींकडनं पोलिसांनी 55 ग्रॅम एमडी ड्रग्ज, एक कार, मोबाईल फोन आणि इतर साहित्य जप्त केलं आहे. या सर्वांची एकूण किंमत 8,37,650 रुपये एवढी आहे. या तपासादरम्यान पोलिसांना या प्रकरणात आरोपीचा आणखी एक साथीदार आशिष काले यांचं नाव समोर आलं आहे. तो सध्या फरार असून त्याचा शोध पोलीस घेत आहे. या दरम्यान पकडलेला आरोपी सूरज कोसरे याला पुढील कारवाईकरिता वाठोडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. पोलिसांचा दावा आहे की या रॅकेटमध्ये सामील असलेले इतर आरोपी देखील लवकरच गजाआड केले जातील.
ड्रग्ज विरोधी ऑपरेशन थंडर अंतर्गत मिळालेलं हे यश नागपूर पोलिसांसाठी महत्त्वाचं मानलं जात आहे. या कारवाईनंतर गुन्हेगारी रॅकेटमध्ये सामील असलेल्या इतर आरोपींवर देखील लवकरच कारवाई होणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.